जय जिजाऊ, जय शिवराय. मी शिवश्री प्रकाश रायबान पारखे, छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष. मी माझी विहिरीची फाईल तीन ऑगस्टमध्ये बीडीओ साहेबाकडे आवाज विभागाला दिली होती. आठ महिने झाले मी पाठपुरावा करतो, परंतु माझी फाईल गायब झालेली आहे. मी वेळोवेळी अधिकाऱ्यांची मागणी केली, पण माझी फाईल कुठे गेली, फाईल कुठे गेली? त्यामध्ये तुमची फाईल गायब झालेली आहे. तुम्ही जर तीस हजार रुपये दिले तर तुमची फाईल बिना कागदपत्राची पूर्ण होती. म्हणजे गंगापूर पंचायत समितीमध्ये अक्षरशः सुहास वाकचौरे साहेब तीस तीस हजार रुपये घेऊन विहिरीचे काम करीत आहे, सात सात हजार रुपये घेऊन गायगोठाचे काम करीत आहे आणि पाच पाच हजार रुपये घेऊन बाकीच्या घरकुलाचे इत्यादीचे कामं करीत आहे. मी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील माणूस आहे. मी या आता आपल्या याच्यातून विनंती करतो की सदर झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी कर करण्यात यावी आणि तीन ऑगस्ट पासून आतापर्यंत किती फायली झाल्या, त्या फाईलमध्ये आमच्या फायली गोरगरिबांच्या फायली जात्या कुठे? तीस हजार रुपये दिले तर एकही मग कागदपत्र लागत नाही. आज जर आपण गंगापूर तालुक्यात बघितलं तर एकही पाण्याच्या रस्त्याचं काम पूर्ण नाही, पण लाखो करोड रुपयाचं बिल या अधिकाऱ्याच्या मार्फत काढलेले, म्हणजे शासनाचा किती करोड रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि सर्वसामान्याचा माणूस इथं आला तर हे म्हणते जा कोणाला कंप्लेंट करायची, काय करायचं करून घे. मी आमदार बंब साहेबाला सुद्धा हप्ता हप्ते देतो आणि आमदार बोर बोरनार साहेबाला सुद्धा हप्ते देतो, शिवसाहेबाला हप्ते देतो आणि एम आर कलेक्टर साहेब आहे यांना सुद्धा आमचे हप्ते बांधलेले. तुम्ही पालकमंत्र्याकडे जरी गेले तर पालकमंत्री सुद्धा आमचं काहीच वाकड करू शकत नाही. मी आपल्या मार्फत तुम्हाला सांगू इच्छितो की संबंधित पालकमंत्री असेल, गंगापूरचे आमदार असेल, वैजापूरचे आमदार असेल, पालकमंत्री साहेब असेल, शिवसाहेब असेल आणि कलेक्टर साहेब असेल, सदर प्रकरणाची चौकशी करण्यात यावी. मी जर दोषी असेल तर माझ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा सुहास वाकचौरे साहेबांना तात्काळ कायमस्वरूपी सेवेतून बडतर्फ करण्यात यावं या मागणीसाठी मी आंदोलन करत आहे. आणि मला जर न्याय नाही भेटला तर चार तारखेला मी शिवसाहेबांच्या कॅबिनमध्ये आत्मदानाचा इशारा दिलेला आहे, त्याच्या रितसर मी प्रोसिजर घेतलेली आहे.